संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच्या उत्पन्न मर्यादेप्रमाणेच करावी. विधवा व दिव्यांग लाभार्थ्यांच्या मुलामुलींसाठी पंचवीस वर्षे वयाची अट रद्द अध्यादेशाची पूर्णतः अंमलबजावणी करावी. यासह विविध मागण्यांचे निवेदन आमदार राहुल आवाडे यांना संजय गांधी निराधार योजना समितीच्या वतीने देण्यात आले. दरम्यान या संदर्भात आपण शासन दरबारी पाठपुरावा करून लाभार्थ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी शिष्टमंडळास दिली. केंद्र व राज्य शासनाच्या वतीने संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत निराधारांना दरमहा त्यांच्या उदरनिर्वाहासाठी अनुदान दिले जाते, परंतु या योजनेतील लाभार्थ्यांसाठी असलेली एकवीस हजार उत्पन्नाची अट ही लाभ मिळण्यात अडचण ठरत आहे. यासह विविध मागण्यासंदर्भात बुधवारी संगायोच्या शिष्टमंडळाने आमदार राहुल आवाडे यांची भेट घेतली. त्याचबरोबर संगायो इचलकरंजी कार्यालयात लाभार्थ्यांच्या मानाने अत्यंत अपुरा स्टाफ असल्याने कामे प्रलंबित राहत आहेत. त्यामुळे या ठिकाणी तातडीने एक नायब तहसीलदार, दोन क्लार्क व दोन अव्वल कारकून अशी पदे तातडीने भरावीत. या मागण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून लाभार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. शिष्टमंडळात संगायो समितीचे सदस्य कोंडिबा दवडते, सुखदेव माळकरी, रमेश पाटील, रघु आवळकर, अनिल शिकलगार, सचिन हेरवाडे, रवी मिंचेकर, कल्पना जाधव, बाळाबाई तोरणे आदींचा समावेश होता.